सायकलने चार धाम, 12 ज्योतिर्लिंगांचा प्रवास पूर्ण. Nashik येथील युवक महेश अरविंद जमदाडे याने चार धाम आणि 12 ज्योतिर्लिंगांची यात्रा सायकलवरून पूर्ण केली आहे. सायकलपटू युवक महेश यांनी 16 सप्टेंबर 2024 रोजी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथून प्रवासाला सुरुवात केली होती. त्यांनी चार धाम आणि 12 ज्योतिर्लिंगांची सायकल यात्रा पूर्ण केली आहे. ते काल सायंकाळी Nashik मध्ये पोहोचले आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
जय भोलेनाथ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय, 12 ज्योतिर्लिंगाय नमः. मी महेश अरविंद जमदाडे, Nashik आता स्थायिक आहे, Nashikमध्ये राहतोय. मी प्रायव्हेट जॉबमध्ये काम करतोय आणि मी 12 ज्योतिर्लिंग आणि चारधाम ही यात्रा 2024मध्ये नियोजन केलं होतं. तर मी 16 सप्टेंबरला आपल्या Nashikमधून त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेऊन निघालो होतो आणि त्यानंतर मी पुढे उत्तर भारतामध्ये देवभूमीमध्ये चारीधाम करून नेपाळ या देशामध्ये पशुपतीनाथाचं दर्शन करून मी आपल्या भारतामध्ये परत प्रवेश केला आणि भारतामधले जे ज्योतिर्लिंग आहेत उत्तर प्रदेश, झारखंड, गुजरात, महाराष्ट्र, त्यानंतर तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तर असा हा प्रवास करत करत मी आज Nashikमध्ये परत येत आहे आणि माझा एकूण प्रवास 10,600 किलोमीटरचा आत्तापर्यंत झालेला आहे आणि कमीत आत्ता दिवस जे झाले ते माझे 124 दिवस आज झालेले आहेत. या यात्रेमध्ये मला खूप चांगल्या प्रकारे आपल्या भारत देशाकडून, भारत देशातल्या नागरिकाकडून सहकार्य मिळाले आणि मी एक संदेश घेऊन चाललो होतो की राष्ट्रीय एकात्मता हा माझा संदेश होता आणि एक भारत श्रेष्ठ भारत, हमारा देश हमारा नाम असा संदेश घेऊन मी हा प्रवास केला होता. आपल्या हिंदू धर्मात, सनातन धर्माची यात्रा आहे, ही पवित्र यात्रा माझी एकदम सुखरूपपणे पार पडली आणि भीमाशंकर, त्यानंतर आपले महाराष्ट्र राज्याचे, भारताचे जे दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यावरती जाऊन मी माझ्या यात्रेचा सांगता केला आणि आज मी Nashikमध्ये पोहोचत आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.